सावंगी तलान जिल्हा परिषद शाळेमधील परसबागेत बहरतोय भाजीपाला. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग स्पर्धा उपक्रमाचा परिणाम. सावंगी तलान, तालुका जिल्हा जालना येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने परसबाग फुलविली आहे. जालना तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळेमधून सध्या परसबाग बहरत आहे. केंद्रीय प्राथमिक शाळा सावंगी तलान या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रयत्नातून बहरलेली परसबाग सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. शाळेच्या छोटासा आवारात ही परसबाग फुलली असून परसबागेमध्ये टमाटो, वांगी, मिरची, कोथिंबीर, मेथी, पालक, कोबी, शेपू, भेंडी, दोडके, लसूण, कांदा इत्यादी भाजीपाला लावण्यात आला आहे. शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी या परसबागेची नियमित निंदणी खुरपणी करून काळजी घेत असतात. सध्या या परसबागेत लगडलेली वांगी, टोमॅटो, कोथिंबीर, मेथी, लसूण विद्यार्थ्यांना आपल्याकडे आकर्षित करीत आहे. यासाठी मुख्याध्यापक प्रमोद पवार यांच्यासह शिक्षक प्रमोद साठेवाड, शिक्षिका अश्विनी पाटील, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल मेंढरे, शाळेतील पालक राजीव डोंगरे, बाळू हरकळ व सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य हे परिश्रम घेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या शाळेत शिक्षक व विद्यार्थ्यांच्या प्रयत्नातून ही परसबाग लावण्यात आली होती. ही परसबाग फुलविण्यासाठी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी त्यास खतपाणी टाकून वाढीस लावली. अशा परसबागेतील भाजीपाला मोठ्या प्रमाणात शालेय पोषण आहारामध्ये वापरण्यात येत आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये परसबागेत पिकलेली शिकरलची मेथी विद्यार्थी गावात विक्रीसुद्धा करतात. हा भाजीपाला पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकविला जातो. ग्रामीण भागात सर्वच विद्यार्थ्यांना शेतीकामाचा अनुभव असतो, त्यामुळे शाळेतील या परसबागेत सर्वच मुले रमतात. त्याचबरोबर पालकसुद्धा मोठ्या प्रमाणात या परसबागेसाठी आपले योगदान देत आहे. काही पालकांनी या परसबागेसाठी मोफत रोपे उपलब्ध करून दिले आहेत, तर काहींनी शेणखत या परसबागेसाठी मोफत दिले आहे. काही पालक ज्यावेळी गरज पडेल त्यावेळी श्रमदानसुद्धा करतात. त्याचबरोबर या परसबागेची सुट्टीच्या दिवशी राखणं देखणं करतात व निगा राखतात. परसबागेसाठी पूर्णपणे ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करण्यात आलेला आहे. आठवड्यातून 3 ते 4 दिवस या परसबागेतील भाजीपाल्याचा शालेय पोषण आहारात वापर करण्यात येतो. त्याचबरोबर जास्तीचा भाजीपाला विद्यार्थी शिक्षकांच्या परवानगीने आपल्या घरीसुद्धा घेऊन जातात. या परसबागेची रचना अतिशय सुंदर पद्धतीने करण्यात आली असून हवामान परिस्थितीनुसार भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर सर्व देशी वाणांचा वापर या परसबागेत करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना मायक्रोग्रीन पद्धतीची माहिती देण्यात येते. त्याचबरोबर कमी पाण्यात येणाऱ्या भाज्यांची लागवडसुद्धा करण्यात आली आहे. परसबागेची निगा राखण्यासाठी वर्गानुसार विद्यार्थी नेमले असून हे विद्यार्थी आळीपाळीने या परसबागेची निगा राखतात. शालेय परिसरात खड्ड्याद्वारे सेंद्रिय खताची निर्मिती करण्यात येऊन त्याचा वापर या ठिकाणी करण्यात येतो. ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करण्यात येत असल्यामुळे त्याला पाणीसुद्धा कमी लागते. शाळेतील ही परसबाग सध्या परिसरात कुतूहलाचा विषय ठरत आहे. S24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.